क्या आपको पोलियो है? हम कंप्यूटर और इलिजारो तकनीक से पोलियो पेशेंट का इलाज करते हैं और उन्हें बेहतर से चलने में सक्षम करते हैं। हमें कॉल करें और अपॉइंटमेंट लेकर एक बार जरूर दिखाएं। आप अपनी जिंदगी बदल सकते हैं। भोला हॉस्पिटल, Kurukshetra.
नमस्ते, मी मुंबई महाराष्ट्राची आहे. माझं इथे ऑपरेशन होऊन एक वर्ष झालं आहे. मी पुन्हा इथे दाखवायला आली आहे भोला हॉस्पिटलमध्ये.
माझं ऑपरेशनच्या पहिलं मला खूप प्रॉब्लेम होत होते चालण्यासाठी, उभं राहण्याचा मला खूप प्रॉब्लेम्स होत होते. मला चालताना खूप थकवा, घाम यायचा. पण आता ऑपरेशननंतर माझे ते पू संपूर्ण प्रॉब्लेम दूर झाले आहेत. मी आता व्यवस्थित चालू शकते. जसं मी आता विचार केला का मला कुठे जायचं आहे तर मी पटकन जाऊ शकते. माझा उभं राहण्याची कॅपॅसिटी ही वाढली आहे. ती दोन मिनटावरनं एक तास, एक दोन तास मी उभं राहू शकते, व्यवस्थित चालू शकते. माझी standing capacity, walking walking स्ट कॅपॅसिटी खूप चांगली झालेली आहे. आणि इथे आता मी जेव्हा पुन्हा दुसऱ्यांदा आली आहे दाखवायला तर मला त्याचा आणखीन जास्त फायदा झाला आहे. जे माझे प्रॉब्लेम्स होते छोटे छोटे, ते डॉक्टरांनी पूर्ण आता जे होतं सर्व त्याचा अभ्यास व्यवस्थित करून, रिपोर्ट्स काढून आणखीन मला काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो, जसं फिजिओचं मी काय करू शकते, हे सर्व त्यांनी मला सांगितलं आहे. हे या अशा पद्धतीने हे सर्व करायचं आहे. त्याच्यामुळे मी असं सांगते, जे पोलिओचे जे आहेत, जे पेशंट असतील ना, त्यावेळी इथे एकदा तरी यावं, निदान दाखवून तरी जावं का इथे आल्यानंतर मला काही सोल्युशन भेटू शकतो का. इथं आल्यानंतर एकदा दाखवून गेल्यानंतर तुम्ही विचार करू शकता, पण एकदा तरी या आणि दाखवून जा, त्याच्यानंतरच तुम्हाला काय तो मार्ग भेटेल. नमस्कार.